आज आपण हे पैठणी ब्लाऊज नेक डिझाईन खूप छान असं आपण बनवलेलं आहे फिनिशिंगमध्ये. तर याला आपण कोणत्याच बाहेर वेगळ्या लेसचा उपयोग न करता असं फिनिशिंगसहित आपण सोबर एकदम असं हे ब्लाऊज आपण बनवलेलं आहे. त्यासाठी आपण पाहू शकता हे असा गळा आपण ड्रॉ केलेला आहे, पूर्ण आपण गळा ड्रॉ केलेला आहे आणि हे खाली कॅनव्हास घेतलेला आहे. ते कॅनव्हासचा उपयोग आपण असं हे अगोदर गळ्याला आपण गळा आखून घेतला कपड्यावर आणि या प्रकारे याच्यावर ड्रॉ करून घेतला आणि कॅनव्हास आपण हे असं कट करून घ्यायचं त्या आकाराचं. म्हणजे हे जे आकार आहे बरोबर आपल्याला फिनिशिंगमध्ये तेवढाच मिळतो, कारण कमी जास्त होत नाही आणि कमी होत नाही आणि जास्त होत नाही. तर या प्रकारे तुम्हाला करून घ्यायचं आहे असं ही डिझाईन बनवण्यासाठी. तर आपण हे ड्रॉ करून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे कट करणार आहोत कॅनव्हास. एकदम फिनिशिंगमध्ये आपण हे कॅनव्हास कट करून घ्यायचं आहे आणि खूप सोप्या पद्धतीने एकदम फास्ट असं हे डिझाईन बनलं जातं आणि दिसायला पण छान आणि शिलाई पण आपल्याला 700 रुपये मिळालेले आहे या डिझाईनची. तर खूप सोप्या पद्धतीने आपण हे डिझाईन बनवलेलं आहे. तर आपण याच्यासाठी जो काट काढून ठेवलेला होता त्या काट आपण आता त्याचा उपयोग करून आपण हे एकावर एक ठेवलेलं आहे काठ. आणि आता आपण या काट जे कॅनव्हास आपण कट केलेलं होतं ते कॅनव्हास आपण याच्यावर ठेवायचं आणि त्या आकाराचा आपल्याला कॅनव्हासच्या आकाराचा आपल्याला काठ असा हा कट करून घ्यायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने हे डिझाईन बनल्या जातं, खूप सोपी पद्धत आहे, बनवायला सोपी आणि दिसायला छान अशी ही डिझाईन आहे, न्यू लुक देणारी पैठणी नेक डिझाईन. तर आपण हे साईडचं आता हे व्यवस्थित असं हे ठेवायचं आणि नंतर आपण याच्यावर प्रेस करून घेणार आहोत. तर पाहू शकता आपण हे बरोबर आपण हे अंतराने ठेवलेलं आहे. आता आपण हे कॅनव्हास प्रेस करून घ्यायचं, म्हणजे जी फिनिशिंग येते ब्लाऊजला डिझाईन करताना ती एकदम छान येते आणि कॅनव्हास असा चिपकला जातो, त्याच्यामुळे जो टाईटपणा येतो डिझाईनला तो खूप छान असं फिनिशिंगने दिसतो वरून. ते त्यासाठी डिझाईन बनवताना प्रेस करणं आवश्यक आहे. तर या प्रकारे आपल्याला प्रेस करून घ्यायचे आहे बरोबर.
आणि ही सगळी डिझाईन आपल्याला कॅनव्हासमुळं आपल्याला फिनिशिंग येते आणि कॅनव्हासवर कट केल्यामुळं आपल्याला आकार जसा पाहिजे तसा आणि लेसमध्ये म्हणजे काठामध्ये आपल्याला बसवता येतं. तर तुम्ही या प्रकारे करून घेऊ शकता. आणि हा काठ कट करताना मात्र आपण अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवलेला आहे, कारण तो ह्याच्यामध्ये जाणार आहे. ज्यावेळेस आपण वरचा गळा लावतो त्याच्यामध्ये जाणार आहे, त्याच्यामुळं आपण हे एक्स्ट्रा ठेवलेलं आहे. आणि हे मात्र फिनिशिंगमध्ये कट करायचं, या प्रकारे फिनिशिंगसहित आपल्याला कट करून घ्यायचं आहे हे, कारण आपण याला रेड कलरची पायपिंग लावणार आहोत. तर पाहू शकता आपली या प्रकारे डिझाईन तयार होणार आहे. असं हे लुक येणार आहे, खूप छान असं दिसणारं लुक. तर पाहूया आपण ह्या कपड्यावर आपण हे गळा म्हणजे आखून घेतलेला होता. आता आपण याला पलटून घ्यायचं आहे. आहे ना खूप सोपी डिझाईन. या प्रकारे आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे. परफेक्ट छोटे छोटे कट्स द्यायचे म्हणजे व्यवस्थित असं पलटलं जातं आणि वरून आपल्याला याच्यावर दाबटीप द्यायची म्हणजे गळा एकदम फिनिशिंगनी बसतो. व्यवस्थित असं करून आपण याच्यावर दाब टीप द्यायची म्हणजे आपल्याला वरून तो जे आपण काठ बनवलेले आहेत कॅनव्हासचे त्याच्यावर आपण हे लावणार आहोत. आता हे लगेच अस्तर आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आणि मुद्दाम थोडा फास्ट केलेला आहे कारण जास्त वेळ पाहायला बोर होतं त्याच्यासाठी, कारण ही डिझाईन सोपी आहे पण दिसायला खूप छान आहे आणि शिलाई पण भरपूर मिळते कारण पाट भरून डिझाईन आहे. आणि पैठणी लुक असल्यामुळं या डिझाईनला खूपच छान असं मोराचं डिझाईन बनलं जातं. तर ही होती सोप्यात सोपी डिझाईन. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. आणि याच्या पुढचा व्हिडिओ आहे फिटिंग. याच ब्लाऊजचा फिटिंगचा व्हिडिओ टाकणार आहे आणि फिनिशिंग कशी असावी, ब्लाऊजची फिनिशिंग कशी असावी, तर तो हा याच्या पुढचा व्हिडिओ येणार आहे फिटिंगचा, तर तोसुद्धा तुम्ही नक्की पहा.
तर तुम्ही म्हणजे कितीही तुमच्या म्हणजे आजूबाजूला कितीही टेलर असू द्या, अशी जर फिनिशिंग जर दिली तर नक्कीच तुमचं गिऱ्हाईक खूप दुपटीने तिपटीने वाढतं. तर तुम्हाला मेन म्हणजे तुम्हाला तुमच्या ब्लाऊजच्या फिनिशिंगकडं जास्तीत जास्त लक्ष द्यायचं आहे. तुम्ही शिवलेलं ब्लाऊज ज्या व्यक्तीचं आहे त्यांना विचारलं पाहिजे की हे ब्लाऊज तुमचं कुठं शिवलेलं आहे. ते ब्लाऊज विचारूनच आपल्याकडं गिऱ्हाईक वाढतं. तर तुम्ही म्हणजे वेळेच्या पाठीमागं न जाता तर तुम्ही फिनिशिंगच्या पाठीमागं जा. म्हणजे तुम्हाला जरी 10-20 मिनटं जास्त लेट झालं ब्लाऊज शिवायला तरी चालेल, वेळ लागला तरी चालेल, पण जी फिनिशिंग आहे ती आपली पब्लिसिटी बनवते. तर त्या याप्रमाणे तुम्हाला फिनिशिंगसहित ब्लाऊज कसं असावं तर हा पुढचा व्हिडिओ येणार आहे आणि हा व्हिडिओ पहा तुम्ही, एकदम परफेक्ट आहे. खूप कमी कमी वेळेमध्ये होणारं हे डिझाईन आहे, लुक देणारं डिझाईन आहे. तर हे होतं पैठणी ब्लाऊज नेक डिझाईन, एकदम परफेक्ट. आपण याला कुठंच लेसचा उपयोग अजिबात केलेला नाही, याला आपण पायपिंगचा उपयोग करून एकदम फिनिशिंगमध्ये एकदम स्टँडर्ड लोकांचं हे ब्लाऊज आहे, स्टँडर्ड ब्लाऊज आहे. स्टँडर्ड ब्लाऊजला बरेच जण असे लेस वगैरे लावत नाही, खेडेगावात वगैरे लेसचा वापर जास्त करतात, पण जे शहरात राहतात ते अजिबात लेसचा वापर करत नाही. तर त्यांच्यासाठी हे ब्लाऊज आहे. खूप छान असं हे डिझाईन आपलं तयार झालेलं आहे अतिशय फिनिशिंगमध्ये.
यायचं का?